Rahul Gandhi यांनी मतदान चोरी केल्याचे पुरावे दिल्यानंतर भारताचे निवडणूक आयोगाचे अध्यक्ष Rajiv Kumar हे देशातून पळून गेलेत अशा चर्चा रंगल्यात. याशिवाय सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला मतदान यादीमध्ये जे 65 लाख मतदान वाढले ती सर्व यादी लोकांमध्ये प्रसारित करण्याची ऑर्डर दिली. राहुल गांधीमुळे पूर्णच भारतामधील वातावरण फिरलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या निवडणूक आयोगाचे अध्यक्ष Rajiv Kumar हे देशामधून का फरार झाले? खरंच ते फरार झालेत का? कारण की 5-6 दिवसा अगोदर राहुल गांधी यांनी प्रेझेंटेशन केलं होतं, कशा प्रकारे भाजप आणि निवडणूक आयोगाने मिळून मतदानाची चोरी केली. याच्यावरती सुप्रीम कोर्टाने देखील आता निवडणूक आयोगाला आदेश दिलेत. पुरावे दिल्यानंतर राहुल गांधी बोलताना म्हणाले होते, निवडणूक आयोगाचे जे कोणी अधिकारी असेल, ज्यांनी कोणी हा भ्रष्टाचार केला असेल, तो व्यक्ती रिटायर झाला तरी त्याला आम्ही शोधून काढू आणि त्याला शिक्षा देऊ. नेमकं सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला कोणती यादी प्रसारित करण्यासाठी सांगितली? राहुल गांधींनी दिलेले मतदान चोरीचे पुरावे त्यामुळे खरंच भारतामधील संपूर्ण वातावरण फिरलंय का? या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. भारतामध्ये राहुल गांधी यांच्या बाजूने वातावरण फिरण्याचं पहिलं कारण म्हणजे राहुल गांधी यांनी जे पुरावे दिले होते मतदान चोरीचे, त्याबद्दल भाजपला त्यांचे मुद्दे खोडून काढता आले नाही. ज्या दिवशी राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली त्या दिवशी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, मोदी आणि अमित शाह या दोघांनी मिळून निवडणूक आयोगावरती दबाव टाकलाय आणि त्याच्यामध्ये फेक लोकांचे मतदान वाढवण्यात आले. त्याच्यामध्ये सर्वांनाच हैराण करणारी गोष्ट म्हणजे जेव्हा राहुल गांधींनी पुरावे दिले त्याच्या काही तासातच निवडणूक आयोगाने त्यांची वेबसाईट बंद केली, जेणेकरून राहुल गांधींनी जे पुरावे दिलेत त्याबद्दल कोणीही इंटरनेटला सर्च करू नये. राहुल गांधींनी स्पष्टपणे सांगितलं, मतदानाची डिजिटल यादी आम्हाला द्यावी, मी 15 मिनिटात सिद्ध करून दाखवू शकतो कशा प्रकारे भाजपने चोरी करून मतदान मिळवलेत. आणि याच्यावरती निवडणूक आयोग म्हणतंय, तुम्ही आम्हाला पत्र लिहून द्या, तुम्ही जे बोलताय ते खरं आहे. यासाठी राहुल गांधी निवडणूक आयोगाला 300 खासदार घेऊन पत्र देण्यासाठी निघाले, तेव्हा निवडणूक आयोग पुन्हा एकदा घाबरलं. 300 खासदार निवडणूक आयोगामध्ये येणार म्हणून त्यांनी मध्येच पोलिसांमार्फत 300 खासदारांना ताब्यात घेतलं. राहुल गांधीने पुरावे देताना महादेवपुरा या कर्नाटकमधील एका जागेचा पूर्ण डाटा काढला. या मतदारसंघामध्ये त्यांना 11,000च्या वरती डुप्लिकेट मतदार, 40,000पेक्षा खोटे पत्ते असलेले मतदान, 10,000पेक्षा जास्त अशी लोकं होती ज्यांचे नावं एकाच पत्त्यावरती रजिस्टर होते. तर 33,000पेक्षा जास्त लोकांनी फॉर्म नंबर 6चा वापर केल्याचं मतदान सापडले. सर्वांची संख्या 1 लाखांच्या वरती होती. एकच मतदान करणारा व्यक्ती वेगवेगळ्या यादीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सापडतो. जेव्हा पहिल्यांदा राहुल गांधींनी हे पुरावे लोकांसमोर आणले तेव्हा निवडणूक आयोग बोलण्याऐवजी भाजपचे पदाधिकारी, भाजपचे खासदार हेच बोलत राहिले, राहुल गांधी हे बिनबुडाचे आरोप करतायत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इलेक्शन कमिशनने तेव्हा भाजपच्या कोणत्याही नेत्याने हे स्पष्टपणे सांगितलं नाही की मतदान यादीचा डिजिटल डाटा देण्यासाठी तयार आहे. जर भाजप आणि निवडणूक आयोग म्हणतंय राहुल गांधी यांनी खोटे आरोप लावलेत, मग त्यांचा डिजिटल डाटा देण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे? देशाचा विरोधी पक्षनेता निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतोय, त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने देणं गरजेचं आहे. निवडणूक आयोगाने उत्तर न दिल्यामुळे लोकांमध्ये निवडणूक आयोगाबद्दलचा राग आणखीनच जास्त वाढत चाललाय. भाजप किंवा निवडणूक आयोगाने राहुल गांधीच्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी लोक वेगळे कारणं सांगतात, पण राहुल गांधी यांचे मुद्दे कोणालाही खोडून काढता येईना. मतदान चोरीच्या आरोपामुळे राहुल गांधींना देशामध्ये मोठा पाठिंबा मिळतोय. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मतदान चोरीचा मुद्दा जनतेच्या कोर्टामध्ये ठेवण्यात आलाय. राहुल गांधींना देशामध्ये पाठिंबा मिळण्याचं आणखीन एक कारण म्हणजे त्यांनी 2 दिवसाअगोदरच मृत्यू झालेल्या लोकांबरोबर चहापाणी केला. पण तसं पाहिलं तर हे व्यक्ती जिवंत होते. बिहारच्या मतदार यादीमधून यांचे नाव वगळण्यात आले कारण की त्यांना मृत घोषित केलं, पण त्याच व्यक्तींबरोबर राहुल गांधी यांनी चहापाणी केला. राहुल गांधी दिवसेंदिवस नवे नवे पुरावे जनतेसमोर आणतायत, त्यामुळे भाजपवरचा विश्वास लोकांचा उडत चाललेला दिसून येतोय. यानंतर आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला आदेश दिलेत, त्या 65 लाख मतदारांची नावे ड्राफ्ट लिस्टमध्ये नाहीत, त्या सर्वांची नावे 48 तासाच्या आतमध्ये जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या वेबसाईटवरती प्रसारित करण्यात यावी. तसेच ही नावं वगळण्यात का आली त्याचं कारण देखील स्पष्ट करावं. सर्व लिस्ट पंचायत भवन, BDOच्या कार्यालयाच्या बाहेर लावावी. तसेच या 65 लाख मतदारांची नावे न्यूजपेपर, रेडिओ, टीव्हीद्वारे सर्वसामान्य लोकांपर्यंत प्रसारित केली जावी. याशिवाय सर्वोच्च न्यायालयाने असं देखील म्हटलं आहे, निवडणूक आयोगाने ही लिस्ट अशा प्रकारे प्रदर्शित करावी जेणेकरून सर्वसामान्य व्यक्ती याला सर्च करू शकतो. सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश निवडणूक आयोगासाठी मोठा झटका मानला जातोय. पण दुसरीकडे एक चर्चा चांगलीच रंगली आहे. राहुल गांधीने मतदान चोरी केल्याचे पुरावे दिल्यानंतर निवडणूक आयोगाचे मुख्य अध्यक्ष असलेले Rajiv Kumar हे देशातून फरार झाल्याच्या बातम्या समोर यायला लागल्या. लोकसभा, विधानसभेला ज्या निवडणूक झाल्यात त्यावेळेस निवडणूक आयोगाचे अध्यक्ष हे Rajiv Kumar होते. पण हे फेब्रुवारी महिन्यापर्यंत निवडणूक आयोगाचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर ज्ञानेश कुमार हे निवडणूक आयोगाचे अध्यक्ष झालेत. पण ज्या काही लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणूक झाल्यात त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाचे अध्यक्ष Rajiv Kumarच राहिलेत आणि आता ते फरार असल्याच्या बातम्या समोर आल्यात. पण ते देशामधून निघून गेलेत याबद्दल कोणताही ठोस पुरावा नाही, कारण की गेल्या बऱ्याच दिवसापासून ते कोणालाही दिसत नाही. त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप लावले जात आहेत. त्यांनी स्पष्टपणे मीडियासमोर येऊन लोकांना सांगायला हवं, पण भारतामधून कुठेही निघून गेलेलो नाही. राहुल गांधींनी जो आरोप केलाय मतदान चोरी केल्याचा, त्याच्यावरती विश्वास ठेवण्याचं आणखीन एक कारण म्हणजे लोकांनी त्यांच्या बोलण्याला दिलेला सपोर्ट. कारण की जर आपण पंतप्रधान मोदी यांचं इंस्टाग्राम अकाउंट कधी चेक केलं, त्यांच्या सर्व रील्समध्ये एकच मेसेज दिसतोय, मतदान चोर, वोट चोर. अगोदर असं वाटलं होतं राहुल गांधी यांनी जे केलेले आरोप आहेत त्याच्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही.
पण प्लॅन तिथं फसला जेव्हा निवडणूक आयोगाने डिजिटल डाटा देण्यासाठी नकार दिला. जर निवडणूक आयोगाने डिजिटल डाटा दिला असता तर राहुल गांधी यांच्या बोलण्यामध्ये किती सत्य आहे, किती खोटं आहे हे स्पष्ट झालं असतं. एवढंच काय, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राहुल गांधी यांना म्हणाले, राहुल गांधी बिनबुडाचे आरोप करतात, त्यांची मेमरी चिप खराब झाली असावी. पण निवडणूक आयोग मतदान यादी जाहीर करेल, आम्ही लोकांसमोर ही यादी जाहीर करू असं मुख्यमंत्री म्हणाले नाही. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर राहुल गांधींनी जे आरोप केलेत त्याच्यावरती कोणाकडेही स्पष्टपणे उत्तर नाही. राहुल गांधीला लोकांनी सपोर्ट करण्याचं आणखीन एक कारण म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी जे जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांचं सर्वसामान्य जनतेशी काही घेणं देणं नव्हतं. पण आत्ताचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मतदान चोर हा मुद्दा प्रत्येक व्यक्तीबरोबर जोडला जातो. त्यामुळेच देशामधलं वातावरण फिरलेलं दिसतंय आणि राहुल गांधीला लोकांनी सपोर्ट केलेला दिसून येतोय. आपल्याला कधी प्रश्न पडला आहे का, जेव्हा राहुल गांधीने मतदान चोरी केल्याचे आरोप लावले, त्याच्याबद्दल बरेचसे पुरावे दिले, त्यानंतर लगेचच निवडणूक आयोगाने त्यांची वेबसाईट का बंद केली असावी? कारण की या वेबसाईटवरती राहुल गांधींनी ज्या मतदारांची नावे लिहिलीत त्या व्यक्तीबद्दल कोणीही सर्च करू शकत होतं, त्यासाठी ती वेबसाईटच बंद करण्यात आली. जेव्हा यांच्याकडे डिजिटल डाटा मागितला तो डिजिटल डाटा निवडणूक आयोग देण्यासाठी तयार नाही. त्यांनी पुराव्यामध्ये सांगितलं होतं एका व्यक्तीच्या घरामध्ये 80 लोकांचं मतदान आहे, ते संपूर्ण घर एका भाजपच्या कार्यकर्त्याचं आहे. जेव्हा प्रत्यक्षपणे तिथं जाऊन पाहिलं, ज्याप्रमाणे राहुल गांधींनी सांगितलं होतं त्याप्रमाणे ते सत्य निघालं. भाजपच्या कार्यकर्त्याचं घर आणि त्याच्यामध्ये 80 लोकांचं मतदान. आता एवढे सर्व पुरावे दिले असताना देखील निवडणूक आयोग का सिद्ध करत नाही राहुल गांधींनी दिलेले आरोप खोटे आहेत? निवडणूक आयोग जोपर्यंत हे सिद्ध करत नाही तोपर्यंत लोक राहुल गांधी यांना जास्त सपोर्ट करतात.